कसला थोबडा झाला. येतील. कोण कोण येते लाईव्हला आणि कोण कोण नाही काय. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली की असंच असतं. Hi, good afternoon ji. Udayji hi, good afternoon. Marathi की हिंदी? बालाजी कदम हाय, जय Maharashtra. Hi, hello, say hi. Hi. जेवण झालं का सगळ्यांचं?
तुम्ही कुठून बोलता? मी डोंबिवलीकर. तुम्ही कुठून बोलताय? दिवा जवळच आहे, लांब नाहीये. झालं जेवण? म्हात्रे बोला. हाय सत्यजित दादा, कशात? मी मस्त, तुम्ही सांगा. मी पण मस्त. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. शुभ दुपार दादा तुम्हाला पण. हम्म, झालं का जेवण? नाही दादा, अजून झालं. तुमचं झालं का? कशा आहेत कोंबड्या वगैरे? पोल्ट्री फॉर्म आपला कसा आहे? जुना व्यक्ती कोणतरी लाईव्हला आलं ना की भारीच वाटतं, की असं वाटतं हा मी याला ओळखते.
छान सुंदर आहे आता. हो का? चांगलंय चांगलंय. जेवण झालं तुमचं? बाकी आहे अजून. ओके. जेवायचं बाकी आहे. एवढ्या लवकर भूक पण नाही लागली. आज बेत आहे ताई या. मस्त. शुक्रवारचा तुमचा बेत असतो. आम्ही शुक्रवारी खात नाही. आमचा शनिवारी बेत निघेल. भात काढणीला येणार आहे की नाही? नाही येणार बाब्बा, प्रशांत दादा नाही येणार. कशा आहात तुम्ही प्रशांत दादा? तुमची झाली का भात काढणी? हो का ताई, आज नाही जमत का? आज नाही जमत चिकन. उद्या उद्या तुम्ही बोलवा. उद्या आम्ही लगेच गाडीला बसू. <laughs> नाही तर तुम्ही गाडीला बसा आणि या आमच्याकडे उद्या. सॅटर्डे संडे असतं, बुधवार गुरुवार असतं वाटल्यास. हम्म, हे नाही. श्री स्वामी समर्थ. हनुमान दादा कसे आहात? जेवण झालं का? नाही अजून. तुमचं झालं का? मधी मधी लाईव्ह घेत नव्हते, त्याच्यामुळे पब्लिक फार कमी झाले. नेहमी म्हणते लाईव्हला आले की मी आता लाईव्ह कंटिन्यू घेईन, कंटिन्यू घेईन, पण नाही जमत. विसर पडतो कामातनं, काही ना काही होत राहतं, त्याच्यामुळं नाही जमत, पण प्रयत्न तर चालू आहेत. या ताई तुम्ही मस्त बनवू फार्मवर डायरेक्ट. हा का? मला नाही आठवत आहे कुठला ड्रेस तुम्ही बोलताय दादा. गोल्डन मध्ये फुल कट टॉप.
अ, एकी मी येतो मदतीला. मला भात कापायला येतं दादा, पण अ, पहिली गोष्ट आता गावी जात नाही जास्त आणि आता पोराची शाळा चालू, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि अंदा पावसाने जो धुमाकूळ केला त्या पावसाळ्यात तर काय सुट्ट्यांमध्ये पाऊस थांबलाच नव्हता, त्याच्यामुळे भात कापणी काय तेव्हा झाली नाही आणि आता जाणं पॉसिबल नाही. स्वस्त स्वतः पकडा बाबा, नाही तुम्हीच पकडा. यात्रा पण लवकर आहे. कधी आहे यात्रा? पण जानेवारीतच असेल ना मोस्टली. ती कोंबडी पकडताना मीच तोंडावर शंभर वेळा पडेन. अं, हाती लागत नाही हो लवकर आमचं सरपंचार कोंबडीवर पालन आहे हो का? अं, वरची फेक I D आहे हा. असू द्या. आपल्याशी जोपर्यंत कोण वाईट बोलत नाही तोपर्यंत काय आपण कुणाला बोलू शकत नाही. फेक असू नाही तर रिअल असू. लागेल हाती एक तरी. हो. कोंबड्या चावतात पण ना हो. मला माहित नाहीये मग विचारते. पकडाय गेल्यावर चोच मारत असतील की त्यांच्या. यादव आयडी फेक आयडी आहे. ओके. चावले का तुम्हाला कोंबडी? चावल्यानंतर एकदा माणसाला चावल्यावर माणसाने डेअरिंग कशी करावं तिला परत पकडायची? एकदा चावते का चावले? टॉप आहे टॉप. याच्यावर कोण ओढणी केली? जास्त नाही चावत. पण तरी पण भीती वाटतेच ना, टोच मारेल म्हणून.
तरी अजून अथर्व नाही आला, सतीश दादा नाही आले लाईव्हला. पब्लिक खूप कमी आहेत अजून. पवन माणकर, हाय मॅडम जी. नमस्कार पवन दादा. केळगेची यात्रा तीन ते चार तारखेला आहे, जानेवारीमध्येच ना? से हाय प्रदीप दादा, हाय. कुठून बोलताय बाकीचे तुम्ही सगळे? जानेवारी. बघू, परीक्षा नसल्या नसल्या तर यायला. परीक्षाच्या नेमका ह्याच्यात असले तर मग नाही यायला जमणार. गेल्या वर्षी आलेलो यात्रेला, या वर्षी बघू काय होतंय. नेमकं त्यावेळेला वार्षिक परीक्षा नाही येत, पण तोंडी परीक्षा वगैरे चालू राहतात पोरांच्या ना. आपण कुठून आहात? मी सातारकर. आपण? शनिवार रविवार आहे, मग काय, मग येऊ. शनिवार रविवार असल्यावर काय वाटणार नाही. लगीन असतं त्या दिवशी आणि मोड जत्रे दिवशी, दोन दिवस तर मेन आहेत आपले. मोड जत्रा झाल्यावर लगेच निघता पण येतं चार पाच वाजता. एप्रिलमध्ये तर असणार गावाला, सुट्ट्या लागल्यानंतर हे पंधरा वीस दिवस जाणार आहे गावी राहायला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, एकाचही लाईक नाहीये, बोलतायत बघा. जेवण झालं का प्रशांत दादा तुमचं?
तू काय भेटली नाही मला. हो, तुम्ही आला नव्हतात का यात्रेमध्ये तेव्हा? मी तुम्हाला बोललेले या यात्रेमध्ये भेटू. अ, संकेत दादा हाय. आप कहाँ से हो? भैया मैं सातार से हूँ, सातारा. आप कहाँ से हो भैया? आपने मेरे भाई का बहुत खींचा है कान. हम्म, अगर आप मेरे टीचर थे, मैं पढ़ाई नहीं करता तो मुझे कौन सी पनिशमेंट देती है? पहली बात तो मेरी इतनी पढ़ाई हुई नहीं जो मैं टीचर बनूंगी. तुलाच घरातून वेळ भेटला नाही. मला नाहीच भेटत. गावाला गेल्यानंतर एका सुनेला कसा वेळ भेटेल फिरायला? माझ्या माहेरची यात्रा असते तर मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत भटकले असते. पण सासरी होते ना, सासरी एवढं कोण भटकून देईल? घरातच एवढे पाहुणे रावणे येतात की त्यांचंच करायला वेळ होतो. यात्रेतच दोन तास नशीब फिरायला भेटतं ते. पण दोन दिवसाची ती मजाच वेगळी असतात. सगळे पाहुणे रावणे येतात, भेटतात, गप्पा गोष्टी होतात. मग कामाचं काही वाटत पण नाही. यात्रेला तसंच असतं आमच्याकडं. सगळे येतात नातेवाईक, मग त्याच्यामुळे यात्राच बघायला जास्त भेटत नाही. मोड जत्रेच्या दिवशी तर कधी जातोय आणि कधी नाही ते पण नाही. पार यात्रा संपल्यावर चार वाजता आम्हाला जायला भेटतं, कारण की जेवण खावणं होतात तेव्हा. कुठून आहात? हो, सातारा दादा. आपण कुठून आहात? डी डी मांदेकर.
भयंकर बाबा, कसलं नाव आहे आडनाव. कोल्हापूर जवळ-जवळ आहे मग, सातारा कोल्हापूर. मुंबईला असता की कोल्हापूरलाच असता? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं काय? कोल्हापूर. आमचं नाही झालं जेवण. तुमचं झालं का दादा? आता जेवायचं थोड्या वेळाने लाईव्ह बंद केल्यावर. काय करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे. त्यासोबत Comedy video करते यूट्यूबला. तुम्ही पहिल्यांदाच आलात ना लाईव्हला? मीच जवळजवळ दोन तीन आठवड्याने लाईव्ह घेतले. पहिल्यासारखे रोज रोज लाईव्ह घेत पण नाही मी. पण पहिल्यांदाच आलात का चॅनलवर माझ्या? मेढा, साताऱ्यामध्ये मेढा. हो, लाईव्ह बघायलोय बघा. First time. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर बघा, आवडले तर शेअर करा. आम्ही दोघं लाडाचे बहीण भाव आहोत. हो हो. <laughs> मग घरी कोण कोण असतं? मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. मुलगा आता सध्या शाळेत गेलाय, मिस्टर कामाला गेलेत. मी माझी सगळी कामं करून, व्हिडिओ वगैरे करून थोडा वेळ आराम ब्रेक घेऊन परत लाईव्हला बसले आहे. आता लाईव्ह संपवलं की जेवायचं की मस्त झोपून द्यायचं, की चार पाचला उठून परत घरातली कामं. हा माझा दिवसभराचा रुटीन आहे. ते पण रोज लाईव्ह घेत नाही, कधीतरी. पण व्हिडिओ आता रोज असतात. मध्ये मध्ये नव्हते रोज, पण आता आता हल्ली परत रोज कंटिन्यू चालू झालेत. तर व्हिडिओ नक्की बघा. वा, एक नंबर शेड्यूल. मग निवांत. तुम्ही मुंबईला असता की कोल्हापूरला कायमच? काय काम करता तुम्ही?
नवीन आहात ना, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, पण त्याच्या आधी व्हिडिओ बघा, आवडले तर सबस्क्राईब करा. उगा बोलते म्हणून करू नका. तुमचाही वेळ नको खराब आणि माझाही नको. माझा खराब होणार नाही, कारण की पब्लिकची मला गरज असते. तुमचा होईल खराब. हा वेळेस आपण दोघे नक्की भेटणार. नक्की बघूया. शनिवार रविवार हाय तर बोलेन मी मिस्टरांशी की यात्रेला दोन दिवस जाऊया. आलो तर नक्की भेटूया. पण माझा टायमिंग असतो विचित्र, त्यामुळं त्या टायमात जर आलात यात्रेत तर भेटल, नाही तर तुम्ही सकाळीच जाऊन बसाल यात्रेत आणि म्हणाल मी जत्रा फिरून आलो आणि तू नाही भेटलीस, तर ते पॉसिबल होणार नाही. तीन ते चार नंतर आम्ही मोड जत्रेच्या दिवशी फिरतो. आणि ला ज्या दिवशी लग्न असतं देवाचं त्या दिवशी सगळ्यांनाच माहिती आहे, लग्न लावायचं, जेवायचं की घरी पळायचं. त्या दिवशी यात्रेत नाही फिरत, का तर पाहुणे असतात घरात. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सर्दी झाले मला. हो, या या घरी या माझ्या. नक्की या घरी यात्रेला. Cricket love you. Hi. आयडीचे नाव पण भारी भारी ठेवता रा.
पंचवीस मिनिटं झाले लाईव्ह चालू आहे. किती वाजले? दीड. जेवायचंय. चला, कोण बोलत नसेल तर लाईव्ह बंद करते. उद्या परत भेटूया लाईव्हला एक ते दीड मध्येच. भारी आहे टायमिंग. माणसांना लंच ब्रेक पण असतो काय काय कंपन्यांमध्ये, ऑफिसमध्ये. त्या टायमामध्ये भेटूया. रेशमा सिस्टर हार्ट्स. आता लाईव्ह बंद करते. उद्या एक ते दीडमध्ये पुन्हा लाईव्ह घेऊया. या सगळ्यांनी नक्की लाईव्हला. आता मी बंद करते. आता मला भूक लागली, जेवते आणि झोपते मस्त. संध्याकाळी टाइम भेटला तर संध्याकाळी नक्की लाईव्ह घेईन. या लाईव्हला. Bye bye.